टाइगर जिंदा है.
हॅलो वणीकर्स, आज माझ्यासोबत आहेत माजी आमदार वामनरावजी कासावार, जे या विधानसभा निवडणुकीत सबसे बडा खिलाडी म्हणून उदयास आले. कारण असं की आघाडी धर्म निभावत त्यांनी आता जे आमदार झाले संजय भाऊ देरकर यांची पूर्णपणे मदत केली. काँग्रेसचा एक पक्ष बाहेर निघूनही, म्हणजे एक गट बाहेर निघूनही त्यांनी काँग्रेसला एकजूट ठेवलं व सोबत मोठ्या मताधिक्याने संजय देरकर यांच्या विजयात म्हणजे वा-, वाटा उचलला, त्यांना, त्यांना मोठा मताधिक्य मिळवून दिलं. तर वामनरावजी, आपलं खूप खूप स्वागत आहे. तर मला सांगा, यावेळेसची निवडणूक कशी होती? कारण अटीतटीची निवडणूक म्हणू शकतो आपण आणि जे उबाठाचे आमदार म्हणजे, अ, उमेदवार होते संजय भाऊ देरकर यांना तिकीट मिळाली आणि लोक म्हणत होते की ही, ही सीट काँग्रेसच्या हक्काची होती. तर त्यावेळेस काय परिस्थिती होती? तुम्ही काय विचार केला त्यावेळेस?
वणी विधानसभा मतदारसंघ हा परंपरेने काँग्रेसचा राहिला आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस पासून आजतागायत काँग्रेसच मोठ्या प्रमाणात या ठिकाणी विधानसभेमध्ये प्रतिनिधित्व केलेलं आहे. परंतु यावेळी भारतीय जनता पक्षाला थांबवण्यासाठी इंडिया आघाडीची निर्मिती झाली. लोकसभेमध्ये चांगला यश मिळालं आणि त्याच अनुषंगाने महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची निर्मिती झाली आणि मुख्य उद्देश होता हे जातीयवादी धर्मांध पक्ष जे आहे भारतीय जनता पार्टीला थांबवणे. हा उद्देश समोर ठेवून जो आघाडी झाली त्या आघाडीमध्ये सीट शेअरिंगमध्ये वणी उबाठाला गेली आणि संजय जी देरकर यांना पक्षाने उमेदवारी दिली. मग आम्ही पक्ष कार्यकर्त्यासोबत चर्चा केली, सर्वांच्या बैठका घेतल्या आणि सर्वसंमतीने काँग्रेसने डोळ्यासमोर उद्देश ठेवला आहे भारतीय जनता पक्षाला रोखणे, थांबवणे. तो उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी आम्ही शिवसेनेचे उमेदवार संजयजी देरकर यांच्यासोबत राहिलो आणि मोठ्या प्रमाणात सर्वांनी प्रामाणिकपणे मदत केली आणि निवडून आणण्याचं श्रेय सुद्धा आमच्या सर्व सहकाऱ्यांना आहे.
आपण म्हणणार मनात की सगळं, सगळ्या सहकाऱ्यांना श्रेय आहे, पण काही सहकारी हे निवडणुकीच्या मधात सोडून गेले आणि काँग्रेस पक्षात बंडखोरी झाली आणि तिकडून उबाठामध्ये बंडखोरी झाली, तिकडूनही संजय देरकर यांच्या उमेदवारीला विरोध झाला. तर ती परिस्थिती तुम्ही कशी हाताळली?
संजयजी देरकर यांना उमेदवारी मिळाल्यानंतर इथे विश्वासजी नांदेकर जे माजी आमदार आणि शिवसेना प्रमुख जिल्हा म्हणून काम करत होते ते दुखावले गेले, त्यांचे कार्यकर्ते दुखावले गेले. एक नवीन बाहेरून आलेल्या माणसाला पक्षाने उमेदवारी दिली हा त्यांचा आरोप होता आणि मोठ्या प्रमाणात नांदेकर साहेबांसोबत शिवसेनेचे पदाधिकारी आणि मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते सेना सोडून चालले गेले आणि त्यानंतर मग आमच्या पार्टीमध्ये जे देरकरला न मानणारे, शिवसेनेच्या विरोधात असलेले काही कार्यकर्ते आम्हालाही सोडून गेले, परंतु या सर्व गोष्टींचा फारसा परिणाम झाला नाही आणि मोठ्या प्रमाणात आम्ही सर्व काँग्रेसजन देरकर सोबत, उद्धव ठाकरेच्या शिवसेनेसोबत राहिलो आणि प्रामाणिकपणे आम्ही काम केलं आणि मोठ्या प्रमाणात आमच्या लोकांना विजयाचा श्रेय जातो.
पण ती परिस्थिती तुम्ही कशी आटोक्यात ठेवली? कारण किती म्हटलं तरी दोन गट झाले हे निवडणुकीच्या काळात आणि सोबतच पक्ष विभागला गेला अशी जनमानसा जनमानसामध्ये धारणा झाली, तेव्हा तुम्ही पक्षाला कसं एकजूट ठेवलं की आपल्याला उबाठा महाविकास आघाडीचं काम करायचं?
काँग्रेस आम्ही दहा वर्षांमध्ये पराभवानंतरही आमची संघटना पक्षाची मजबूत राहिली, काँग्रेसचे कार्यकर्ते एकसंघ राहिले आणि येणारे प्रत्येक निवडणूक आम्ही तेवढ्याच ताकदीनं लढलो जेवढ्या ताकदीनं लढायला पाहिजे. पदावर असताना ज्या पद्धतीने निवडणुका केल्या त्याच पद्धतीने पराभवानंतरही आम्ही तेवढ्याच ताकदीने विरोधकाशी लढलो. आमचा विरोध भारतीय जनता पक्षाशी होता, त्यांच्या विचारसरणीला होता आणि त्या दृष्टिकोनातून आमचे सगळे काँग्रेसला मानणारे सर्व कार्यकर्ते सोबत राहिले आणि त्याचा परिणाम या विजयामध्ये झाला.
झरी मारेगाव मध्ये लीड कशी काय? कारण ग्रामीण भागात संजय देरकर यांना चांगली उभारी मिळाली, त्यांनी चांगली लीड घेतली. शहरी भागात भाजपने बाजी मारली. तर मारेगाव आणि झरी तालुका हा तुमचा बालेकिल्ला, त्यामध्ये कसं काय झालं? म्हणजे संजय देरकर यांना लीड मिळाली त्यामध्ये आणि त्यांनी पहिल्या राऊंड पासून जी लीड घेतली ती शेवटच्या राऊंड पर्यंत टिकून ठेवली. मारेगाव आणि झरी बद्दल सांगा.
मारेगाव आणि झरीजामणी हे दोन्ही तालुके आदिवासी बहुल तालुके आहेत आणि या तालुक्यामध्ये नेहमीच काँग्रेसची विचारसरणी प्रबळ राहिली आहे आणि त्यातही या निवडणुकीमध्ये ज्या भारतीय जनता पक्षाच्या जे मायनस पॉइंट होते त्यामध्ये सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही आणि जी एस टीमुळे शेतीला लागणाऱ्या सर्व वस्तू महागल्या आणि वस्तूच्या किमतीसुद्धा सामान्य माणसाला सुद्धा आकाशाला भिडल्या होत्या आणि यांची अरेरावी मुजोरी देशामध्ये गेल्या दहा वर्षामध्ये सर्वांनी पाहिलेला आहे. सर्व गोष्टींचा परिणाम या निवडणुकीमध्ये आपल्याला दिसला आणि लाडक्या बहिणीचा आणि बाकी गोष्टींचा फारसा प्रभाव या निवडणुकीत या मतदारसंघात तरी प्रभावी ठरला नाही.
सर, आता उबाठाचे उमेदवार इथं आमदार आहेत, आणि समोर काँग्रेसचं काय सर? कारण किती म्हटलं तरी सत्ता कोणताही पक्ष म्हटलं की सत्ता आपल्याकडे राखण्याचा प्रयत्न करतो. आता काँग्रेसमध्ये काय सुरू आहे सर? कारण आमदार ते पाच वर्ष आहेत आता.
एक एक गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे, काँग्रेस हे काही स्थानिक समस्यावर निर्माण झालेली पार्टी नाही आहे, ही राष्ट्रीय पार्टी आहे, विचारावर आधारलेली पार्टी आहे आणि काँग्रेसचा विचार हा देशाचा विचार आहे. आणि इथे सर्व काँग्रेसचा जो विचार आहे, सर्व धर्मसमभावाची, सर्वांना घेऊन चालण्याची जी भूमिका आहे, हा विचार महत्त्वाचा आहे आणि लोकशाहीला मानणारा आमचा पक्ष आहे. आणि या देशामध्ये अनेक जाती, धर्म, पंथ, अनेक भाषा बोलणारे आम्ही सर्व सर्वांना गुण्यागोविंदाने जर जगायचं असेल तर काँग्रेसशिवाय पर्याय नाही. आणि काँग्रेसच या देशाला मजबूती देऊ शकतो आणि काँग्रेसच या देशाला समोर नेऊ शकतो विकासाच्या संदर्भात.
आणि वणी विधानसभा संदर्भात काय म्हणा सर, काँग्रेसचं आता समोर काय आता सर?
वणी विधानसभा क्षेत्रात काँग्रेस आहे तशीच आहे, पूर्वी जशी होती तशीच आहे आणि तशीच राहणार आहे. आमचं अस्तित्व, आमचे विचार कायम आहेत आणि येणाऱ्या सर्व निवडणुका आम्ही आमच्या ताकदीवर, आमच्या कार्यकर्त्यांच्या याच्यावर लढणार.
वामनराव साहेब आता गाडी कुठपर्यंत जाणार आहे? कारण तुम्ही आमदार पदाची निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होता. मागच्या इंटरव्ह्यू मध्ये तुम्ही म्हणत होता की आता पक्षाने जर आदेश दिला तर आमची खडी फौज आम्ही निवडणुकीसाठी सज्ज आहोत. आता वामनराव कासावार समोर काय करतील आता?
वामनराव कासावार संपूर्ण आयुष्य पदावरच राहिले आणि मोठ्या प्रमाणात आमच्या लोकांनी आम्हाला सहकार्य केलं म्हणूनच हे शक्य झालं. आता वयाचाही विषय विषय आहे. आता पुढचा जो तुमचा प्रश्न आहे तर त्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की बा आता मी आमच्या लोकांसोबत आहे. आता आमचे लोक कसे पदावर बसतील, त्यांच्या माध्यमातून या भागातले विकासाची कामं कशी होतील, लोकांना कशी मदत मिळेल याला आमच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून, यासाठी माझी भूमिका राहील आणि माझे प्रयत्न राहतील.
म्हणजे एकंदरीत या परिसरातील काँग्रेसचे किंवा इतर पक्षांचे गॉडफादर म्हणून तुम्ही काम करा, पडद्यामागून सूत्र तुमच्या हातात राहतील.
गॉड गॉडफादर गॉडफादर म्हणून नाही, परंतु एक सिनियर म्हणून, आम्ही एक सहकारी म्हणून मी त्यांच्यासोबत आहे आणि त्यांना माझ्याकडून जेवढी मदत करता येईल तेवढी मी मदत करणार आणि काँग्रेस इथं कशी समोर येईल त्यासाठी माझे प्रयत्न राहतील.
आणि सर तुमचा ड्रीम प्रोजेक्ट आहे अप्पर वैनगंगा प्रकल्प, लो लोअर वैनगंगा वैनगंगा प्रकल्प, आणि आता तो कसा पूर्ण होणार, कारण आमदार आता तुमच्या विचारसरणीचे, तुमच्या आघाडीचे आहेत आणि सोबत सूतगिरणीचा सुद्धा प्रश्न आहे सर.
लोअर लोअर लोअर
आता ते प्रश्न पूर्णत्वास कसे जाईल सर? आता
आपण आमदार झाल्यानंतर दोन तीन गोष्टी डोळ्यासमोर ठेवल्या. एक तर आदिवासी बहुल तालुका मारेगाव, पैनगंगेपासून तर वर्धेपर्यंत पसरलेला अकराळ विक्राळ असा तालुका, आणि त्यामध्ये त्यावेळी रस्ते नव्हते, वाहतुकीच्या सोयी नव्हत्या आणि आमच्या लोकांना मारेगावला येण्यासाठी एक तर पांढरकवडा नाही तर वणीवरून यावं लागेल आणि काम करून जाताना मग कुठंतरी बस मिळायची नाही गावात, मग वणीला नाही तर पांढरकवड्याला मुक्काम व्हायचा, बस स्टँडवर झोपायचे. ही विचित्र परिस्थिती त्यावेळी आमच्या लोकांच्या वाट्याला होती. आता मारेगाव आणि वणी दोन जवळचे कमी अंतरावरचे गाव आणि संपूर्ण तालुके एका बाजूला, ट्रायबल एरिया. तर त्यावेळी मग मी आमदार झाल्यानंतर निर्णय घेतला की बा या मारेगाव तालुक्याचं विभाजन करायचं आणि एक नवीन तालुका निर्माण करायचा झरीजामणी. आणि दोन नवीन तालुके निर्माण झाले, मारेगाव आणि झरीजामणी, दोन्ही सुटसुटीत तालुके निर्माण झाले. दोन्ही तालुके आता परिपूर्ण तालुके म्हणून समोर आलेले आहेत. लोकांची प्रशासनाची सोय झाली, विकासाचे मार्ग मोकळे झाले. मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आदिवासी लोकांना सर्व गोष्टींच्या गोष्टींची शासनाच्या माध्यमातून मदत मिळत आहे. एक चांगलं चित्र विकासाचं दोन्ही भागामध्ये, दोन्ही तालुक्यात निर्माण झालेलं आहे. दोन्ही तालुके इतके छोटे आहे की बा घरचे घरी जेवण करून पैदल माणूस तालुक्यात जाऊ शकतो आणि परत मग गावाकडे जाऊ शकतो, एवढे छोटे तालुके. आणि महाराष्ट्रातला हे पहिला तालुका आहे सगळ्यात छोटे तालुके. तर या तालुक्याच्या निर्मितीमुळे एक चांगलं चित्र त्या भागामध्ये विकासाचं निर्माण झालेलं आहे. दुसरी गोष्ट, हा भाग कापूस उत्पादक भाग आहे. विदर्भमध्ये कापूस पिकतो, त्यातही यवतमाळ जिल्हा आणि त्यातही वणी भागात अधिक चांगला कापूस पिकतो. क्वालिटीचा जो कापूस आहे तो आपल्याच भागात पिकतो. तर या कापसावर आधारित कुठेतरी प्रक्रिया संस्था निर्माण झाली पाहिजे, कारखाना निर्माण झाला पाहिजे. म्हणून आम्ही सूतगिरणी हातात घेतली. शेतकऱ्यांच्या मालकीचा एक कारखाना व्हावा, शेतकऱ्यांचे पोरं नोकरीला लागावे आणि शेतकऱ्यांच्या कापसाला चार पैसे जास्त मिळावे, ही आमची भूमिका राहिली. त्या भूमिकेतून आम्ही काम केलं आणि तिथे वास्तू उभी केली आहे. परंतु मधात विरोधक निवडून आले आणि ही जी आमची ड्रीम प्रोजेक्ट होता लोकांना रोजगार देण्यासाठी, कापसाला भाव मिळवून देण्यासाठी, तर हा मधात खंड पडलेला आहे. तरी पण आम्ही तो प्रोजेक्ट कसा पूर्ण करता येईल यासाठी आमचे प्रामाणिक प्रयत्न राहतील. आता लोअर पेनगंगाचा जो विषय आहे, आमच्या बऱ्याच लोकांना हा विषय माहीत नाही आहे. लोअर पेनगंगा म्हणजे काय चीज आहे? तर लोअर पेनगंगा असा प्रोजेक्ट आहे, संपूर्ण यवतमाळ जिल्ह्यातले सर्व प्रोजेक्ट एका बाजूला आणि लोअर पेनगंगा प्रोजेक्ट एका बाजूला. तर लोअर पेनगंगेचं वजन जास्त आहे. साधारणतः छप्पन टी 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 एम सी पाणी शेतीला मिळणार आणि त्यामध्ये सगळ्यात जास्त वणी भागात मिळणार पाणी. बारा टक्के तेलंगणा आणि अठ्ठ्याऐंशी टक्के महाराष्ट्र, महाराष्ट्रामध्ये यवतमाळ जिल्हा, त्यातही घाटंजीला प्रोजेक्ट होत आहे. घाटंजीमध्ये सत्तेचाळीस गावं बाधित होत आहेत आणि काही नुकसान न होता वणी विभागातील शेतीला या प्रकल्पाचं पाणी मिळणार. म्हणजे नुक जमिनी गेल्या नाही, गाव पुनर्वसन नाही, मोठ्या प्रमाणात या प्रकल्पाचं पाणी झरीजामणी वणी तालुक्याला मिळणार. आणि हे हा जो खद पूर्वी जो प्रोजेक्ट होता तो पूर्ण पाणी झरीजामणी, वणी आणि चिखलगाववरून कुंभामार्डीकडे जाऊन तिथे सायपन सिस्टीमनी मग तिकडे कोसारा स्वीटकडे जाणार वरोडा. परंतु मधात एक खदानी निर्माण झाल्या. खदानी निर्माण झाल्यामुळे कालव्याला जी अडचणी आल्या त्यामुळे त्याला एक मर्यादा आली आहे. तर आता मुकुटबनला पाणी तर पूर्ण येणार, तर आता मुकुटबनला आणि कायरला दोन ठिकाणी लिफ्ट इरिगेशन करून पाणी त्या परिसरातील शेतीला मिळणार आहे. म्हणजे लिफ्टने उंचावर पाणी न्यायचं, तिथून मग शेतीला पाणी सोडायचं, असा तो प्रकल्प आहे. आणि या प्रकल्पामुळे या मतदारसंघातली दशा दिशा सगळ्या गोष्टीमध्ये बदल होणार. एक चांगलं चित्र पश्चिम महाराष्ट्रालाही लाजवील असं चित्र या भागात निर्माण होईल या प्रकल्पाच्या माध्यमातून.
तर संजय देरकर यांच्या माध्यमातून सरकार दरबारी हा प्रश्न कसा रेटणार सर? कारण सरकार विरोधकांचा आहे,
हा प्र हा प्रकल्प आता पूर्णपणे मंजूर झालेला आहे. प्रकल्पाला जेवढी जमीन लागते तेवढी जमीन अक्वायर केलेली आहे आणि प्रकल्पाचं काम सुरू झालेलं आहे. त्यामुळे आता या प्रकल्पाला कुठलीच अडचण राहिलेली नाही. जेवढ्या लवकर काम होईल तेवढ्या लवकर हे पाणी आपल्या भागात येणार. आता हे ठरलेलं आहे, आता कोणी याला थांबवू शकत नाही.
म्हणजे वामनराव कासावार यांचा ड्रीम प्रोजेक्ट पूर्णत्वास येईल.
वामनराव कासावारनी जे तीन गोष्टी डोळ्यासमोर ठेवल्या त्यामध्ये झरी तालुका, मारेगाव तालुका दोन्ही तालुके निर्माण झाले. लोअर पेनगंगा प्रोजेक्ट अस्तित्वात आलेला आहे. त्या प्रकल्पाचं पाणी कसं लवकर येईल आपल्या शेतीला मिळणार यासाठी आमचे प्रयत्न राहतील. आणि हा जो सूतगिरणीचा जो प्रकल्प आहे, आता लोकांनी थोडं समजून न घेतल्यामुळे त्याच्यामध्ये प्रॉब्लेम निर्माण झालेले आहेत. आता हा प्रकल्प वणीसाठी आहे, वणी भागातल्या शेतकऱ्यासाठी आहे. फायदा वणी भागातल्या लोकांना होणार, शेतकऱ्यांचे पोरं नोकरीला लागणार, त्यांच्या शेती त्यांच्या कापसाला भाव मिळणार आणि हे शेतकरी त्या कारखान्याचे मालक वामन कासावार मालक नाही, या भागातले शेतकरीच तिथे मालक आहेत. हा त्यांचा प्रकल्प आहे. आपण आपल्या माध्यमातून कसं पूर्ण करता येईल यासाठी माझे प्रयत्न होते. आता लोकांनी थोडं जागरूकता कमी असल्यामुळे म्हणा, आम्ही लोकांपर्यंत जाऊन या प्रकल्पाचं महत्व सांगण्यामध्ये कमी पडलो म्हणा, त्यासाठी मग हा हे जे मधात जे अडथळे आले आहे त्यामुळे हे अडथळे आता गेल्या पाच वर्षामध्ये आमच्या लोकांनी म्हणजे विरोधकांचं काम पाहिलेलं आहे. आता या येणाऱ्या आता लवकरच निवडणुका होतील, त्या निवडणुकामध्ये आम्ही निवडणूक लढवू आणि हा प्रकल्प कसा लवकर पूर्ण होईल यासाठी आमचे प्रयत्न राहतील.
सर, आता शेवटचा प्रश्न तो निवडणुकीसंदर्भात. संजीव रेड्डी बोतकुवार आपल्या विजयाबद्दल एकदम निश्चिंत होते. जेव्हा आम्ही त्यांच्याशी बोलत होते म्हणायचे की माझी लीड कन्फर्म आहे, मी मागच्या वेळेसपेक्षा जास्त लीडनं निवडून येईल. तर वामनराव कासावार यांनी अशी काय कांडी फिरवली जादूची, अशी काय छडी फिरवली की चित्रच पालटलं, असं काय झालं? कारण जनमानसामध्ये चर्चा आहे की खडे खरे गेम चेंजर तुम्ही आहात.
कसं आहे कसं आहे आम्ही पराभवानंतरही आपल्याला आता सांगितल्याप्रमाणे पराभवानंतरही आम्ही सक्रिय राहिलो, आमची संघटना मजबूत राहिली, आम्ही प्रत्येक निवडणुकीमध्ये सक्रिय राहिलो. आम्ही जरी निवडणूक हारलो तरी लोकांचा संपर्क, लोकांची कामं याबद्दल कुचराई केलेली नाही, त्यामुळे पार्टी टिकून राहिली. पार्टी टिकून राहिल्यानंतरही ज्यावेळी असा प्रसंगाला निर्णय घेण्याची वेळ आली त्यावेळी आम्ही प्रत्येक तालुक्यात आमच्या लोकांसोबत बसून चर्चा करून सर्वसंमतीने निर्णय घेतला आणि काँग्रेस मजबूतपणे आमच्या श्रेष्ठींनी घेतलेल्या निर्णयासोबत राहिले आणि त्याचा फायदा उबाठाचे जे आमचे सन्माननीय आमदार आहेत संजयजी देरकर त्यांना मिळाला.
तर तर त्यांनी आता विधानसभा क्षेत्रात काम करावं, विकास करून दाखवावा, यासाठी तुमचं समर्थन कशा प्रकारे राहील सर त्यांना? कारण तुम्ही मार्गदर्शक मार्गदर्शकाच्या भूमिका आहात.
आम्ही आम्ही आमची भूमिका नेहमी सकारात्मक राहिलेली आहे, पॉझिटिव्ह राहिलेली आहे. जे जे चांगलं आहे ते चांगलं झालं पाहिजे, लवकर झालं पाहिजे, यासाठी आमचे प्रयत्न राहतील प्रत्येक चांगल्या कामासाठी.
तर सर, सबसे बडा खिलाडी म्हणून तुम्हाला म्हटलं जातं, काय म्हणाल सर?
नाही, हा आमच्या लोकांचा विजय आहे, आमच्या कार्यकर्त्यांचा विजय आहे, आमच्या सहकाऱ्यांचा विरोध आहे, आमचा पक्षाचा विजय आहे. हा कोणा एका माणसाचा विजय नाही आहे. हा क्रेडिट सगळं आमच्या पक्ष कार्यकर्त्यांना जातो.
तर मित्रांनो, हे आहेत वामनरावजी कासावार, माजी आमदार, गेम चेंजर, सबसे बडा खिलाडी ते स्वतःला म्हणत नाहीत, कारण ते म्हणतात की हा विजय सगळ्या कार्यकर्त्यांचा आहे, सगळ्या लोकांचा आहे, पक्षाचा आहे, आघाडीचा आहे.
तर संजय देरकर यांच्या कामावर त्यांचा वॉच राहील. ते पदोपदी ते काम पाहत राहतील, कारण त्यांच्या विजयामध्ये यांचा खूप मोठा वाटा आहे आणि वणी क्षेत्रात विकास कसा होईल याबद्दल त्यांचे लक्ष राहील. लोअर पैनगंगा प्रकल्प आणि सूतगिरणी सोबतच इतर काही जे विकास कामं आहेत ती पूर्ण करण्यासाठी ते संजय देरकर यांना मदत करतील व त्यांचा मानस आहे की कामं लवकरात लवकर पूर्ण व्हावी. धन्यवाद मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझ्यासोबत होते गेम चेंजर सबसे बडा खिलाडी माजी आमदार वामनरावजी कासावार.